आपली अन्नाची गरज. सांगा पाहू, आजारपणात ही मुलगी खूप अशक्त झाली होती. काही दिवसांनी ती बरी झाली. त्यानंतर ती कशामुळे सुधारली? बालमित्रांनो, आजारपणात या मुलीला पुरेसे अन्न खावेसे वाटत नव्हते. शरीराची झीजही झाली होती. बरी झाल्यावर पुन्हा पूर्वीसारखी खाऊ पिऊ लागली. त्यामुळे तिची तब्येत सुधारली. सांगा पाहू, बाळाची उंची आणि वजन यात वाढ कशामुळे झाली? मित्रांनो, बाळाला आईने दूध दिले. बाळ थोडा मोठा झाल्यावर त्याला अन्न दिले. त्यामुळे बाळाच्या वजनात व उंचीत वाढ झाली. आपल्याला भूक का लागते? बालमित्रांनो, आपल्या शरीराचे काम व्यवस्थित चालायला हवे, त्यासाठी आपल्याला अन्नाची गरज असते. अन्नामुळे आपल्या शरीराची वाढ होते, शरीराची होणारी झीज भरून येते. अन्नामुळेच काम करण्याची शक्ती मिळते. पुरेसे अन्न मिळाले नाही तर मरगळ येते, उत्साह वाटत नाही. अशा वेळी खूप भूक लागते आणि थोडे खाल्ले म्हणजे लगेच बरे वाटते. जेव्हा आपण जास्त काम करतो तेव्हा आपले शरीर खूप थकते, आपल्याला जास्त भूक लागते. आपल्याप्रमाणे सर्व सजीवांना अन्नाची गरज असते. बालमित्रांनो, सांगा पाहू, सर्व सजीव एकाच प्रकारचे अन्न खात असतील का? नाही. प्रत्येक सजीव त्याच्या शरीर रचनेप्रमाणे अन्न खात असतो. गाय गवत खाते म्हणून मांजरही गवत खाईल का? नाही. गाय शाकाहारी आहे म्हणून ती गवत खाते. मांजर शिकार करून मांस खाते, ते मांसाहारी आहे, ते गवत खाणार नाही. पण कधी कधी मांजरे औषध म्हणून गवतही खातात, हे लक्षात राहू द्या. मांजराला उंदीर खायला आवडतात म्हणून शेळीला उंदीर खायला आवडतील का? नाही. मांजर मांसाहारी आहे, शेळी झाडपाला खाणारी म्हणजेच शाकाहारी आहे, म्हणून शेळी उंदीर खाणार नाही. बालमित्रांनो, सजीवांचे अन्न वेगवेगळे. नवा शब्द शिका. पेंड. तीळ, शेंगदाणे, सरकी अशा बियांपासून तेल काढून झाल्यावर उरलेला चोथा, काही ठिकाणी याला ढेप असेही म्हणतात, त्याला आपण पेंड म्हणतो. आंबोण, गूळ, धान्याची भरड आणि पेंड पाण्यात एकत्र कालवून ते मिश्रण आंबवल्यानंतर तयार होणारा पदार्थ म्हणजे आंबवण. प्रत्येक सजीवाला अन्नाची गरज असते, पण सर्व सजीव एकाच प्रकारचे अन्न खात नाहीत. गाई म्हशी पाळणारे लोक त्यांना गवत तर देतातच, पण आंबोट आणि पेंड सुद्धा देतात. घोड्यांना गवताबरोबर भिजवलेला हरभरा देतात. शेळ्या आणि मेंढ्या गवताबरोबर निरनिराळ्या झुडपांचा पालाही खातात. मांजरांना दूध मनापासून आवडते, पण त्यांना उंदीरही तितकेच आवडतात. मांजरे, चिमण्या, कबुतरे, पारवे अशा पक्ष्यांना मारून खातात. कुत्र्यांना आपण पोळी भाकरी देतो, पण कुत्र्यांना मांस जास्त आवडते. मांजरांना आणि कुत्र्यांना पाळणारे लोक त्यांना मांस मासळी खायला देतात. जंगलात हरिण, नीलगाय, गवे असे प्राणी असतात. ते हिरवा पाला खाऊन राहतात. जवळच्या शेतामध्ये पिके उभी असतील तर हे प्राणी पिकांचाही फडशा पाडतात, म्हणजे खाऊन टाकतात. जंगलात वाघ किंवा असे प्राणीही असतात. ते इतर प्राण्यांची शिकार करून त्यांचे मांस खातात. असे हिंस्र प्राणी सहसा माणसांच्या वस्तीत येऊन शिकार करत नाहीत, पण कधी कधी त्यांची उपासमार होते. त्यामुळे त्यांना माणसाच्या वस्तीत येण्याचे धाडस करणे भाग पडते. अशा वेळी ते गोठ्यातील गुरे मारून खातात. माणसांच्या वस्तीत येण्याचे धाडस कोल्हे बऱ्याच वेळा करतात, पण कोल्ह्यांच्या अंगात वाघासारखी ताकद नसते. त्यांना गुरे मारणे अवघड जाते. कोल्हे बहुधा कोंबडे पळवून नेतात. जरा डोके चालवा. पिके तयार झाली की गोफणी का चालवाव्या लागतात? बुजगावणी का उभी करून ठेवावी लागतात? पक्ष्यांच्या खाण्यातही विविधता दिसून येते. अनेक पक्षी धान्याचे कण खातात. शेतकरी आपल्या शेतामध्ये धान्ये, कडधान्ये अशी विविध पिके पिकवतो. पिके तयार झाली की त्यात दाणे भरू लागतात. ते दाणे खाण्यासाठी आजूबाजूचे पक्षी येतात. त्यातून पिकांची नासाडी सुद्धा होते. अशी नासाडी टाळण्यासाठी काय करतात? माणसाच्या वस्तीत धान्याचे कण मिळवणे पक्ष्यांना सोपे जाते. त्यामुळे काही पक्षी माणसांच्या वस्तीजवळ राहणे पसंत करतात. वेगवेगळे पक्षी इतरही काही पदार्थ खातात. कोंबड्या किडे खातात, कावळे मेलेल्या जनावरांचे मांस खातात, काही पक्षी झाडांची फळे खातात. अनेक छोटे छोटे प्राणी काय खात असतील बरे? ढेकूण माणसाचे रक्त शोषण करतात, तर गोचीड गोठ्यातील जनावरांचे रक्त शोषण करतात.
पाली आणि सरडे किडे खातात. सुरवंट आणि काही कीटक झाडाझुडपांची पाने कुरतडून खातात. फुलपाखरे फुलांमधील रस शोषून आपली भूक भागवतात. प्राणी परिसरात तयार होणारे आयते अन्न खातात, पण त्यांना अन्नाच्या शोधात फिरावे लागते. माहीत आहे का तुम्हाला? डासाचे अनेक प्रकार असतात. बहुसंख्य प्रकारचे डास वनस्पतीमधील रसांचे शोषण करतात. फारच थोड्या प्रकारचे डास माणसाचे रक्त शोषतात. वनस्पतीचे अन्न. वनस्पतींना सुद्धा अन्नाची गरज असते, पण अन्नाच्या शोधात वनस्पती इकडे तिकडे फिरू शकत नाहीत. मग त्यांना अन्न कुठून मिळत असेल? वनस्पती स्वतःचे अन्न स्वतःच तयार करू शकतात. वनस्पतीची मुळे जमिनीतून पाणी शोषून घेतात. या पाण्यात जमिनीतील काही पदार्थ विरघळले असतात. हे पाणी वनस्पतीच्या पानांपर्यंत पोहोचते. पानावर अनेक छोटी छोटी छिद्रे असतात. ती खूप लहान असतात, आपल्या डोळ्यांना ती दिसत नाहीत. त्यातून हवा पानांच्या आत शिरते. अशा प्रकारे पाणी आणि हवा पानांमध्ये एकत्र येतात. पानावर सूर्यप्रकाश पडला की हवा आणि पाण्यापासून वनस्पती अन्न तयार करतात. वनस्पतीचे अन्न पानांमध्ये तयार होते, त्यासाठी सूर्यप्रकाशाची गरज असते. बालमित्रांनो, आपण या प्रकरणामध्ये काय शिकलो? सजीवांना अन्नाची गरज असते. अन्नामुळे काम करण्याची शक्ती मिळते, शरीराची वाढ होते, शरीराची होणारी झीज भरून निघते. प्राणी निसर्गात तयार होणारे आयते अन्न शोधून खातात. वेगवेगळ्या सजीवांचे अन्न वेगवेगळे असते. काही प्राणी मांस खातात तर काही प्राणी गवत आणि पाला खातात. काही प्राणी इतरांचे रक्त शोषतात तर काही प्राणी किडे खातात. काही कीटक वनस्पतीचे पाने कुरतडून खातात. वनस्पती सूर्यप्रकाशाच्या मदतीने स्वतःचे अन्न स्वतः तयार करतात. मित्रांनो, हे नेहमी लक्षात ठेवा, वनस्पतींनी तयार केलेल्या अन्नावर संपूर्ण सजीव सृष्टी अवलंबून आहे. बालमित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, Primary Master या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून समोरील बेल आयकॉन प्रेस करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. जय हिंद.